नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करत आहेत. मात्र याच निमित्ताने एक मोठी आणि तेवढीच धक्कादायक माहिती समोर येत आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तब्बल पंचवीस हजार गाड्या या मराठा आरक्षणासाठी मुंबईला जाण्यासाठी दिला असल्याची एक बातमी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. मात्र या बातमीमागचं सत्य काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे नेहमीच मराठा आरक्षणासाठी आपल्याला सातत्याने झगडताना पाहायला मिळतात. दोन महिन्यापूर्वी ओमराजे निंबाळकर यांनी मनोज जरांगे पाटलांची अंतरवाली सराटी येथे सरपंच यांच्या घरी भेट घेतली होती. तेव्हाचा एक फोटो सोशल मीडियावरती सध्या जोरदार व्हायरल होतो आहे आणि त्याच निमित्ताने एक पोस्ट देखील व्हायरल होताना पाहायला मिळते आहे की धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तब्बल पंचवीस हजार गाड्या ह्या मराठा आरक्षणासाठी मुंबईला जाण्यासाठी दिल्या असल्याची ही बातमी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात आज दिवसभर व्हायरल झाली. मात्र या बातमीमागचं एवढं सत्य आहे की अशा कुठल्याही प्रकारच्या गाड्या त्यांनी दिलेल्या नाहीत आणि तो फोटो दोन महिन्यापूर्वीचा आहे. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू देखील नका. त्यामुळे प्रत्येक मराठा बांधवांनी ही गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही आमदार खासदारांनी कुठल्याही प्रकारच्या गाड्या ह्या दिलेल्या नाहीत. ही कुठेतरी कोणाकडून तरी चुकीची बातमी पसरवली गेली आणि त्याच बातमी सोशल मीडियावरती शेअर करण्यात आली आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं, कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.